अ, प- पक्षांना प्राधान्य देत असतात, त्यांचे बाईट्स दाखवत असतात. त्याच माध्यम माध्यमांवर दिलीप मोहिते म्हणतात महिनाभर पेपर वाचू नका आणि टीव्ही पण पाहू नका.
मला वाटतं महायुतीच्या एकूणच कार्यकाळामध्ये फ्री प्रेस इंडेक्समध्ये, माध्यम स्वातंत्र्यामध्ये देशाची जी सातत्यानं घसरण झालेली आहे आणि माध्यमांना कशा पद्धतीने, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी महायुतीचे मान्यवर नेते काय विचार करतात हे मला वाटतं माननीय आमदार महोदयांचं हे विधान त्याचं द्योतक आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर अशा पद्धतीनं कोणी टिप्पणी करत असेल तर त्यांच्या मनात या माध्यमांविषयी किती आदर आहे. कारण माध्यम हे लोक हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्याविषयी आदर हा ठेवलाच गेला पाहिजे, कारण त्याशिवाय जे लोकांचं म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे, हे पोचणारच नाही.
संजय वाघेरे म्हणतात पैसे घ्या पण मतदान करा, त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात का?
माध्यमांचा अनादर केलाय त्यांनी.
कारण ते म्हणतात महाविकास आघाडीलाच मतदान करा.
नाही, महाविकास आघाडीला मतदान करा हे म्हटलं तर कोणी आघा अडचणीत येईल असं म्हणत असं मला वाटत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा पहिला जो मुद्दा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांचे पब्लिक डोमेनमध्ये तुम्हाला तसे व्हिडिओज बघायला मिळतील.
विखे आणि लंके यांच्या सम विखे आणि लंके यांच्या सम समर्थक आहे, त्यांच्यातला जो फोन प्रकार आहे म्हणजे तो व्हायरल झाला आहे, त्याच्यामध्ये अ, लंकेंच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिली असा सध्या म्हणलं जात आहे.
सर, महायुतीच्या
त्यामुळे सुजय विखे पाटील सध्या तक्रार करणार आहे.
नाही, मी याविषयी हा फोन कटही ऐकला नाही, जे भाष्य मी ऐकलं नाही त्याविषयी मी उत्तर देणं योग्य नाही.
महायुतीच्या जागा वाटप
सुजय विखेंना गोळ्या घालू अशा पद्धतीचं ते संभाषण आहे. निवडणुकीच्या काळात अ, गोळ्या घालणे किंवा कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने अ, उकसवणे कितपत योग्य आहे असं?
नाही, मुळात मुळात गेली काही वर्ष राजकारणानं जी एक पातळी जी आपण म्हणतो, जी सुसंस्कृत राजकारणाची जी परंपरा ही राखली गेलीच पाहिजे, कारण निवडणुका आज येतील उद्या जातील. महत्त्वाचं म्हणजे राजकारणातली सुसंस्कृतता जपलीच पाहिजे या मताचा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझी जी भूमिका आहे ही माझी भूमिका ही तशी आहे.
सर, महायुतीतल्या अजून जागा वाटप महायुतीतल्या जागा वाटप होत नाहीत.
एकनाथ खडसेशी तुमची चर्चा झा-
काल जयंत पाटील म्हणले की देवेंद्र फडणवीस हे तिन्ही पक्ष ते एकटेच चालवत आहेत, कारण कल्याणची जागा मुख्यमंत्र्यांच्या मुलाची नागपूरमधून त्यांनी घोषित केली.
मी पुन्हा माध्यमांचा आभार मानतो की तुमच्या प्रश्नांमधूनच जी महायुतीमधली खदखद आहे ती समोर येते आणि ही परिस्थिती जर लोकसभेच्या जागा वाटपाला असेल तर आत्ता लोकसभेतले जे उमेदवार आहेत ना ते जात्यात आहेत, विधानसभा ज्यांना लढवायची ते सुपात आहेत. त्यामुळे विधानसभा ज्यांना लढवायची असेल महायुतीतून त्यांच्या काळजात आत्ताच धगधग सुरू झालेली आहे आणि ही जी धाकधूक आहे हीच असंतोषाच्या रूपानं महायुतीत बाहेर पडताना दिसेल.
राज्यात भीषण
एकनाथ खडसे नाराज का होते? तुमची त्यांच्याशी चर्चा झाली होती का? त्यांना अ, पाहिजे तो मान मिळत नव्हता का?
हे बघा, नाथाभाऊ हे फार मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही. त्यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. अडचणीच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी जी त्यांना साथ दिली त्याविषयी त्यांनी आभारसुद्धा मानलेले आहेत. त्यामुळे आत्ता ही भूमिका का झाली, मी प्रचारात पूर्णपणे लोकसभा मतदारसंघात दौरे करत असल्यामुळे माझी त्यांच्याशी चर्चा झाली.
राज्यात दुष्काळी परिस्थिती, पाण्याची टंचाई आहे, एकीकडं निवडणुकीचं सगळे झाले, दुर्लक्ष होते.
शंभर टक्के हे दुर्लक्ष होतं. या पाण्याच्या टंचाईविषयी मला खरोखर आश्चर्य वाटलं की जे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सातत्यानं विकासाच्या विषयी भाष्य करत असतात, मात्र आत्ता माननीय पालकमंत्री दुष्काळ विषयक या बैठका घेताना किंवा ही उपाययोजना करताना फ्रंट फुटवर हे आत्ता दिसत नाहीत. ही खरोखर आश्चर्याची बाब आहे. जिथे चारा छावण्यांची मागणी होते तिथे चारा छावण्या असेल, जिथे टँकरची मागणी होते तिथे टँकरची टँकरचा पुरवठा असेल. माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जातीनं लक्ष घालून त्यांच्या कार्यशैलीच्या अनुसार यामध्ये तातडीनं या दुष्काळापासून दुष्काळ निवारणाच्या संदर्भातली पावलं उचलावीत अशी माझी त्यांच्याकडे नम्र विनंती.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहात का तोडगा काढण्यासाठी काही?
मी कितीही मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली तरी सुद्धा आपण बघता आहात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री सातत्यानं दिल्लीला जातात, पण दिल्लीला जातात ते केवळ जागा वाटपाच्या चर्चांसाठी आणि जागा वाटपाचे तिढे सोडवण्यासाठी जातात. वारंवार पत्र लिहून सुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कदाचित सवड मिळत नसावी. त्यामुळे आम्ही आमच्या मागण्या तर करतच आहोत, पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी हा आपलाच नागरिक आहे याचा सहानुभूतीनं विचार करून केंद्रासमोर झुकण्यापेक्षा ताठ मानेनं केंद्राला सांगावं की आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळालाच पाहिजे.
स्टार प्रचारक म्हणून आपली नेमणूक झालेली आहे आणि बारामतीमध्ये आपण एक सभा घेणार.
शेवटचा प्रश्न, माढा
शंभर टक्के बारामतीच का महाराष्ट्रभरात हा सभांचा धडाका या पुढल्या काळात तुम्हाला बघायला मिळेलच, तो तसाही सुरूच आहे आणि या पुढील काळात संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला प्रचाराचा हा धडाका बघायला मिळेल. कारण या निवडणुकीला एक फार महत्त्व आहे, कारण सर्वसामान्य जनता विरुद्ध महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडणारं केंद्रातलं मोदी सरकार आणि त्यांचे मित्रपक्ष अशी ही निवडणूक होते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आवाजाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रभर प्रचार सभा नक्की घेणार.
माढा अ, लोकसभेचा अ, तिढा अ, सुटेल का आज? तुमच्यावर जबाबदारी आहे. काय मागणी मागणं आहे?
नाही, कायम या बलिदान स्थळी आल्यानंतर जी एक प्रेरणा मिळते ती शेवटच्या क्षणापर्यंत झुंजण्याची प्रेरणा जी छत्रपती संभाजी महाराजांनी या मातीत रुजवली तीच प्रेरणा आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर बारकाईनं बघितला तर कितीही आक्रमणं झाली तरी दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र हा झुकला नाही. हा आदर्श छत्रपती शि संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीत घालून दिला आणि तीच प्रेरणा पुन्हा या मातीत येऊन पुन्हा जागी आहे.
अ, उदयनराजे या ठिकाणी आले होते, त्यांनी या स्मारकाला राष्ट्रीय दर्जा मिळावा अशी भावना व्यक्त केलेली आहे.
ही भावना प्रत्येकाचीच आहे. म्हणजे आपण सातत्यानं पाहत असाल तर अगदी स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका सुरू करण्यापूर्वी सुद्धा आधी नतमस्तक याच ठिकाणी झालो होतो आणि एकशे सत्तावन्न देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पोहोचवण्याचं काम एक जबाबदारी पूर्ण झाल्यानंतर मला याच ठिकाणी भाऊक झालेलंही तुम्ही पाहिलेलं आहे की एक जबाबदारी एक जी खांद्यावर होती ती पूर्ण झाल्याची कृतकृत्यता जी होती त्यातून भाऊक झालेले तुम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळं या मातीनं फार मोठं लढण्याची जी प्रेरणा आहे, लढण्याचं जे स्मारक आहे हे खरं तर या मातीत आहे आणि त्यामुळे ही जी छत्रपती उदयन महाराजांची जी भावना आहे शंभर टक्के माझं अनुमोदन आहेच.
तुम्ही भावनी
दिलीप मोहितेंनी काल असं म्हटलंय की अ, आ- आ- खासदार
थांब ना थांब ना थांब ना. अं, कीर्तनात होतात तो क्षण भावनिकतेचा पुन्हा एकदा अनुभवायला मिळाला का?
नाही, नक्कीच कीर्तन सुरू होतं आणि कीर्तनात उपस्थिती लावल्यानंतर कीर्तनकार बुवांनी सुद्धा ज्या पद्धतीनं कौतुक केलं हे नक्कीच ही कायम कौतुकाची थाप पाठीवर पडणं हे कुठेतरी केलेल्या कामाची शाबासकी मिळणं हे कायम सुखा सुखावणारं असतं आणि नक्कीच ही गोष्ट सुखावणारी होती.
आमदार दिलीप मोहितेंनी असं म्हटलंय की खासदार झाल्यापासून ते माझ्या घरी कधी आले नाही, साधा चहा सुद्धा पाजला नाही.
जीवाचं रान करून निवडून आणलं, चहा पाजला नाही.
कसं आहे, व्यासपीठावर काही गोष्टी बोलाव्या लागतात आणि या संदर्भामध्ये व्यक्तिगत या पद्धतीनं कोणी काही बोलत राहील त्या प्रत्येकाला उत्तर देण्यापेक्षा शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी काय प्रोजेक्ट्स आणलेले आहेत, आपण काय काम केलेलं आहे, संसदेमध्ये काय कामगिरी केलेली आहे आणि हे होत असताना आज देशातली काय परिस्थिती आहे ही सगळी महत्त्वाची. त्यामुळे माननीय आमदार महोदयांना माझी ही विनंती आहे की खासदारांनी चहा पाजला की नाही यापेक्षा ज्या महायुतीचं आपण काम करतात त्या महायुतीनं कांद्याची निर्यात बंदी उठवली की नाही हा प्रश्न विचारणं जास्त महत्त्वाचं आहे आता आमच्या शेतकऱ्यांसाठी.
कां कांद्याच्या मुद्द्यावरूनच कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत, निर्यात बंदी झालेली आहे. दुसरीकडे नाशिकचे बाजारभाव जवळपास आठ दिवसापासून ठप्प आहे. पाचशे कोटींची उलाढाल जवळपास ठप्प झालेली, मात्र अद्यापही त्यात तोडगा निघाला नाही.
मला वाटतं हे जे प्रश्न आपण मला जसे विचारता तसेच महायुतीच्या प्रचार करणाऱ्या प्रत्येकाला विचारा की व्यक्तिगत टीका करण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात जी माती कालवली आहे त्याविषयी या सगळ्या लोकांचं काय म्हणणं आहे, कुठल्या तोंडानं आपण मत मागायला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या दारी जात आहात, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण उद्या जर महायुतीचा खासदार निवडून गेला तर आपण पाहिलंय की एकूण अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस खासदार महायुतीचे असताना एकाही खासदारानं कांद्याच्या निर्यात बंदीवर आवाज उठवला नाही, महायुतीच्या एकाही खासदारानं आवाज उठवला नाही. मग आता महायुतीचे हे खासदार कोणत्या तोंडानं जाणार आहेत? महायुतीच्या एकाही नेत्यानं आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला नाही. दहा बारा रुपयांनी लिटर मागं दुधाचे दर पडलेले आहेत, याविषयी महायुतीचे नेते काय बोलणार? त्यामुळे माझी विनंती आहे, हे सगळे मोठे नेते आहेत, चहा पाजला की नाही पण त्या चहात जे दूध टाकतो ना आपण, त्या दुधाचे भाव दहा ते बारा रुपयांनी पडलेले आहेत, त्यासाठी आपण काय केलं याचं उत्तर देणं जास्त गरजेचं आहे.
महायुती शिरूर लोकसभेला अ, मोठा धक्का बसलेला आहे. खेडचे जे समन्वयक होते अ, अतुल देशमुख, त्यांनी खरं तर अ, भाजपला रामराम केलेला आहे.
तुमच्यासोबत येणार अशी चर्चा आहे.
त्यांनी महायुतीला रामराम केला इतकं मला ठाऊक आहे, पुढची गोष्ट मला अजून ठाऊक नाही, पण मी अजूनही हेच सांगेन की ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
तुमचा त्यांच्याशी संपर्क झालाय का काय?
माझा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक नेतृत्वाशी फार चांगला संपर्क आहे, त्यामुळे ठराविक एका व्यक्तीशी झाला की नाही यापेक्षा माझा प्रत्येकाशी चांगला संपर्क आहे.
अनेक नाराज आहेत, अनेकांशी तुमचा संपर्क होईल असं सुद्धा बोललं जात आहे, तर ते नाराज कोण आहेत त्याबद्दल?
धन्यवाद. मीडियाच्या माध्यमातून आपण महायुतीतली नाराजी ही स्पष्टपणे आपल्या प्रश्नातूनच समोर मांडली, त्याविषयी मी मनापासून आभार मानतो. कारण ही गोष्ट अगदी स्वाभाविक आहे की पंधरा वीस वर्ष ज्यांच्याबरोबर संघर्ष केला आहे, अचानक केवळ उमेदवार मिळत नाही म्हणून किंवा कुणाच्या स्वार्थापायी एखाद्या व्यक्तीने जर बेडूक उडी मारली तर कार्यकर्त्यांनी ती किती स्वीकारावी हा प्रत्येक कार्यकर्त्याचा स्वतःचा प्रश्न आहे. कारण कार्यकर्त्यांनीही हा संघर्ष केलेला आहे आणि त्यामुळे या पद्धतीची नाराजी आपल्याला केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या विषयी बघायला मिळते.
रावेर मतदारसंघाबाबत आज बैठक होतीये. रावेर आणि माढाचं नक्की घोडं कुठं अडलंय?
मला वाटतं की आदरणीय पवारसाहेब बैठक घेत आहेत आणि पवारसाहेब बैठक घेताना घेत असताना त्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही, पण तोडगा तुम्हाला लवकरच निघालेला दिसेल.
एकनाथ खडसे भाजपमध्ये चाललेले आहेत आणि एकनाथ खडसेंची मुलगी अजूनही तुमच्या सोबतच आहे, परंतु त्यांनाही भाजपकडे नेण्याचा प्रयत्न चाललाय.
हे बघा, मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे त्या भूमिके एकदा स्पष्ट केल्यानंतर रोहिणीताईंच्या या भूमिकेचं मी मनापासून स्वागत करतो. आणि लोकशाहीमध्ये ही प्रत्येकाला आपलं मत हे व्यक्त करण्याचा जसा अधिकार आहे त्या पद्धतीने रोहिणीताईंनी ठाम भूमिका घेतली आहे, त्यामुळे रोहिणीताईंच्या भूमिकेचं मी स्वागत करतो.
खडसेंशी तुमची चर्चा झालेली का?
ही माध्यमं सर्वच राजकीय पक्षांना प्राधान्य देत असतात, त्यांचे बाईट्स दाखवत असतात. त्याच माध्यम माध्यमांवर दिलीप मोहिते म्हणतात महिनाभर पेपर वाचू नका आणि टीव्ही पण पाहू नका.
मला वाटतं महायुतीच्या एकूणच कार्यकाळामध्ये फ्री प्रेस इंडेक्समध्ये, माध्यम स्वातंत्र्यामध्ये देशाची जी सातत्यानं घसरण झालेली आहे आणि माध्यमांना कशा पद्धतीने, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाविषयी महायुतीचे मान्यवर नेते काय विचार करतात हे मला वाटतं माननीय आमदार महोदयांचं हे विधान त्याचं द्योतक आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर अशा पद्धतीनं कोणी टिप्पणी करत असेल तर त्यांच्या मनात या माध्यमांविषयी किती आदर आहे. कारण माध्यम हे लो हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्याविषयी आदर हा ठेवलाच गेला पाहिजे, कारण त्याशिवाय जे लोकांचं म्हणणं आहे, जनतेचं म्हणणं आहे हे पोचणारच नाही.
संजय वाघेरे म्हणतात पैसे घ्या पण मतदान करा, त्यामुळे ते अडचणीत येऊ शकतात का?
माध्यमांचा अनादर केलाय त्यांनी.
कारण ते म्हणतात महाविकास आघाडीलाच मतदान करा.
नाही, महाविकास आघाडीला मतदान करा हे म्हटलं तर कोणी आघा अडचणीत येईल असं म्हणत असं मला वाटत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा पहिला जो मुद्दा आहे हा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांचे पब्लिक डोमेनमध्ये तुम्हाला तसे व्हिडिओज बघायला मिळतील.
विखे आणि लंके यांच्या सम विखे आणि लंके यांच्या सम समर्थक आहे, त्यांच्यातला जो फोन प्रकार आहे म्हणजे तो व्हायरल झाला आहे, त्याच्यामध्ये लंकेंच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिली असा सध्या म्हणलं जात आहे. त्यामुळे सुजय विखे पाटील तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी मागणी केली जाते, मात्र अनेक या ठिकाणी अनेक नेते या ठिकाणी येत नाहीयेत. काय वाटतं तुम्हाला यामध्ये?
आपल्या सर्वांना आठवत असेल की छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकास आराखड्याचं भूमिपूजन झालं, त्यावेळी मी आणि शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार ज्यांनी या विकास आराखड्याची सातत्यानं मागणी केली होती, भूमिपूजनाच्या दिवशी मात्र आपण बघितलं की या परिसरात जेवढे फ्लेक्स लागले होते, जेवढे बॅनर लागले होते, यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनाच कुठेही स्थान नव्हतं आणि म्हणून आम्ही सभेतून निघून गेलो होतो दोघेही. आज पुन्हा याची प्रचिती आली की महायुतीचे जे कोणी नेते हे त्या विकास आराखड्याच्या भूमिपूजनाच्या वेळी स्टेजवर मिरवत होते, त्यातल्या एकालाही छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनी येऊन समाधी स्थळावर नतमस्तक व्हावंसं वाटू नये. हे मला वाटतं की फ्लेक्सवर तर स्थान नव्हतंच, पण काळजात किती स्थान आहे याचं हे द्योतक आहे आणि मायबाप जनता हे बघते. कारण त्या दिवशी जे इतिहास शिकवत होते, त्या दिवशी जे स्टेजवर मिरवत होते, त्यापैकी कोणीही छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी येऊन नतमस्तक झाल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही. त्यामुळं मायबाप जनतेला खरं काय खोटं काय आणि त्यांच्याच भाषेत नौटंकी कुणाची हे स्पष्ट दिसतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.